भारतीय जनता पार्टीचे प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालय पनवेल यांच्या माध्यमातून एकोणतीस जून रोजी जॉब इंटरव्ह्यूचे आयोजन करण्यात आले. यावेळी पनवेल, नवी मुंबई, मुंबई परिसरामध्ये नोकरीच्या अनेक संधी तरुणांसाठी उपलब्ध करून दिल्या. यावेळी biker, bank office, operation staff, picker packer, field auditor, delivery executive, sport support staff, van boy, counter staff, installer, helper, pharmacist या पदासाठी जॉब इंटरव्ह्यू झाले असून युवकांच्या सोयीनुसार त्यांना नोकरी देण्यात येणार असल्याचे सांगितले गेले.
आज या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जॉब करिअरच्या हिशोबाने आज आम्ही इथे इंटरव्ह्यू ऑर्गनाईज केलेला आहे. हा इंटरव्ह्यू ऑर्गनाईज करण्याचा मागचा एकच उद्देश आहे की आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये विविध उद्योगधंदे येत आहेत. त्याच अनुषंगाने आज रायगडमधील पनवेलमध्ये सुद्धा परिसरामध्ये झपाट्याने विकास होत आहे. तर हा विकास होत असताना आज आपल्या इथे नवीन कंपन्या येत आहेत, नवीन उद्योगधंदे येतात. तर यावेळेला आपल्या इथल्या स्थानिक मुलांना जे शहरी भागात राहतात, ग्रामीण भागात राहतात, यांना रोजगार मिळाला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही या कंपन्यांशी संपर्कात असतो. त्यापैकीच एक प्रामुख्याने डिलिव्हरी आणि इतर क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या बिग बास्केट असेल, डी टी डी सी असतील, या कंपन्यांचे जे पनवेलपासून ते नवी मुंबई, मुंबई या विभागामध्ये जेवढे आउटलेट आहेत, या आउटलेटमध्ये जवळजवळ साडेपाचशेपेक्षा जास्त आज भरती आहे. तर त्याच्यामध्ये डिलिव्हरी बॉयपासून ते तुमच्या ऑफिसमधल्या बॅक ऑफिसपर्यंत स्कॅनर असतील, ड्रायव्हर्स असतील, त्याच्यामध्ये टू व्हीलर चालवणारी मुलं असतील, अशा विविध प्रकारच्या आज जवळजवळ नऊ ते दहा प्रकारच्या नोकऱ्या या दोन्ही ठिकाणी आहेत. आणि आम्हाला सांगायला एक चांगलं वाटतं की आज आमच्याकडे नोकरीच्यासाठी जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त तरुणांनी म्हणजे मुंबई, नवी मुंबई आणि पनवेल या परिसरातल्या आमच्याकडे ऑनलाईन रजिस्टर नोंदणी केलेली आहे. तर आज आपण प्रत्येक याच्या विद्यार्थ्यांचे, तरुणांचे इथे पहिले आपण इंटरव्ह्यू घेणार. इंटरव्ह्यू घेतल्यानंतर उद्या किंवा परवा दोन दिवसामध्ये आपल्या आमच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या शिक्षणानुसार त्यांची जी गुणवत्ता आहे, ते जिथे राहतात तर त्यांच्या घराच्या आजूबाजूला आमचा जो कुठला नेटवर्कचा आउटलेट असेल त्या आउटलेटला आउटलेटला त्यांना आम्ही त्या पाठवणार. पाठवल्यानंतर तिथे त्यांना तिथे जॉबची प्रोफाईल नक्की काय आहे हे त्यांना समजून घ्यायचे आहे आणि त्यानुसार त्यांना तिथे नोकरी मिळेल हे आम्ही त्यांना शाश्वती देतो. उद्या जर का त्यांना त्या आउटलेटमध्ये ती प्रोफाईल जर जमत नसेल तर त्यांना दुसरेही आपल्याकडे बरेचसे जॉब आहेत. फक्त मी ह्याच्यामधनं सांगू इच्छितो की आज या ठिकाणी जो विद्यार्थी आलाय तो पुढील पंधरा दिवसामध्ये हंड्रेड पर्सेंट त्याला जी प्रोफाईल आवडेल त्याच्या चॉईसनुसार आम्ही त्याला नोकरी देण्याची व्यवस्था आज भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून केलेली आहे.